चेहऱ्यावरील नको असलेले केस प्रत्येक गृहिणीने घरच्या घरी फेशियल रेझरने कशा पद्धतीने काढायचे आहे हेच मी ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याचबरोबर अनेक महिलांना असा प्रश्न पडतो की जर आपण चेहऱ्यावरील केस काढले तर त्याची वाढ जास्त होते का किंवा ते केस दाट येतात का, असा प्रश्न अनेक महिलांना पडतो. त्यामुळे बऱ्याच महिला आपल्या चेहऱ्यावरील केस काढत नाहीत. यामुळे आपण जो मेकअप करतो तर तो व्यवस्थित दिसत नाही. आपली त्वचा ही क्लीन दिसण्यासाठी आपल्या चेहऱ्यावरील केस काढणं खूप महत्त्वाचं आहे. नमस्कार मैत्रिणींनो, pradnya's मराठी गृहिणी या यूट्यूब चॅनलमध्ये मी प्रज्ञा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज pradnya's मराठी गृहिणी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
चेहऱ्यावरील केस काढण्याच्या प्रामुख्याने तीन पद्धती आहेत. पहिली पद्धत आहे ती म्हणजे फेस वॅक्स, दुसरी आहे razor थेरपी आणि तिसरी आहे फेशियल razor. आता जी पहिली पद्धत आहे फेस वॅक्स, ज्या पद्धतीने पार्लरमध्ये जाऊन आपण वॅक्स करतो अगदी तशाच पद्धतीने चेहऱ्याचं वॅक्स केलं जातं आणि हे खूप त्रासदायक असू शकतं, त्यामुळे शक्यतो फेस वॅक्स अवॉइड करायचं. आता दुसरी पद्धत आहे ती म्हणजे razor थेरपी. आता ही थेरपी म्हणजे अतिशय महागडली पद्धत आहे, त्यामुळे ही सुद्धा आपल्या याच्यातून कट होऊन जाते. आता तिसरी पद्धत आहे आणि ती प्रत्येक गृहिणीने परवडणारी आहे, ती म्हणजे फेशियल razor. आता हीच पद्धत कशा पद्धतीने करायचं आहे जाणून घेऊयात. फेशियल razor करण्यासाठी अशा पद्धतीचे razor मार्केटमध्ये अवेलेबल आहेत. मी जे razor यूज केलेला आहे त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. जेव्हाही आपण razor करतो तेव्हा आपल्या चेहऱ्याला व्यवस्थितपणे मॉइश्चरायझर लावायचं आहे किंवा तुम्ही ॲलोवेरा जेल लावू शकता. मी शक्यतो ॲलोवेरा जेल लावते, त्याने मला खूप सोपं जातं, त्यामुळे माझ्या चेहऱ्यावरती मी ॲलोवेरा जेल लावून घेते आणि स्किन एकदम टाईट करून केसाच्या उलट्या दिशेने, आपली जी ग्रोथ असते त्याच्या उलट्या दिशेने खालच्या दिशेने आपल्याला razor फिरवायचं असतं. तर तुम्ही इथे पाहू शकता मी माझा गाल व्यवस्थितपणे टाईट केलेला आहे आणि razor खालच्या दिशेने फिरवत आहे, कारण की माझी जी ग्रोथ आहे, चेहऱ्याची जी ग्रोथ आहे तर ती खालच्या दिशेने असते. जर तुम्हाला वाटलं की ॲलोवेरा जेल परत एकदा लावायचा आहे तर तुम्ही परत सुद्धा लावू शकता. शक्यतो तुम्ही दोन वेळा ॲलोवेरा जेल लावून चेहरा व्यवस्थित क्लीन करत असते, कारण की कट लागू नये किंवा चेहऱ्यावर रॅशेस येऊ नये, त्यामुळे प्रत्येक वेळेस आपल्याला ॲलोवेरा जेल लावायचा आहे. आता आपल्या अप्पर लिप्सला सुद्धा मी इथं रेझरनीच काढणार आहे अप्पर लिप्ससुद्धा. तर तुम्ही पाहू शकताय अप्पर लिप्सला सुद्धा मी ॲलोवेरा जेल लावलेला आहे आणि जिभेला टाईट करून हेअर काढण्याचा प्रयत्न करत आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकताय, जेवढं तुम्हाला स्किन टाईट ठेवता येते तेवढी तुम्हाला टाईट स्किन ठेवून razor फिरवायचं आहे, याने खूप सोपं पडतं. आणि प्रत्येक वेळेस जेव्हा जेव्हा तुम्ही लेझर यूज करता तेव्हा तेव्हा कापसाच्या साहाय्याने त्याला पुसून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकताय मी माझे गाल, कान हे सगळं असं एकदम टाईट धरून रेझरच्या साहाय्याने हेअर ग्रोथ काढण्याचा प्रयत्न करत आहे. सर्वात शेवटी परत एकदा ॲलोवेरा जेल लावून नकळतपणे एखादा जो केस राहिला असतो तो निघून जाण्यासाठी परत एकदा razor हळूवारपणे फिरवत आहे आणि तेव्हासुद्धा आपली जी स्किन आहे तर ती एकदम टाईट धरून ठेवायची आहे.
मी इथे डोळ्यासमोर अजिबात करत नाही, कारण की डोळ्याचा भाग पूर्णपणे नाजूक असतो, त्यामुळे डोळ्यावरती अजिबात razor लावायचं नाही. त्या लिपवरती परत एकदा जसं आपण थ्रेडिंग करतो अगदी तसंच करायचं आहे. अशा पद्धतीने जीभ लावायची आहे आणि सेविंग करायचं आहे. दाखवते मी तुम्हाला. अशा पद्धतीने चेहऱ्यावरचे पूर्ण माझे जे छोटी छोटी ग्रोथ होती किंवा ज्याला आपण लव म्हणतो तर ती गेलेली आहे. आणि तुम्हाला मी दाखवते किती माझ्या चेहऱ्यावरती लव होती. कंप्लीट चार ते पाच महिने मी काही सेविंग केलेलं नव्हतं. तर तुम्ही पाहू शकताय किती असं आहे चेहऱ्यावरती घाण. आणि आता शेवट फायनली एकदा एक गोष्ट करायची आहे, ती म्हणजे परत एकदा चेहरा आपल्याला धुवायचा आहे, रोज टोनर लावायचा आहे आणि मॉइश्चरायझर लावून आपली जी स्किन आहे ते हायड्रेट करायची आहे. इथं मी माझ्या फेसची सेविंग करून घेतलेली आहे. तुम्हाला जसं मला सांगता येईल त्या पद्धतीने सांगण्याचा छोटासा प्रयत्न केलेला आहे. मित्रांनो, सगळ्यात शेवटचा आणि अतिशय महत्त्वाचा पॉईंट म्हणजे आपलं जे razor आहे तर ते दुसरं कोणालाही यूज करायला द्यायचं नाही. म्हणजे तुम्ही म्हणताल की आहे माझ्यापाशी एक्स्ट्रा, तर एखाद्या मैत्रिणीला देऊया, असं करायचं नाही. आपल्या वस्तू आपणच यूज करायच्या आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्वतःला वेळ द्यायचा आहे. चला आता बाळ उठलेला आहे, तर असंच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये पुढच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. आणि त्याचबरोबर मी जे razor यूज केला आहे त्याची लिंकसुद्धा तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तुम्ही सुद्धा नक्कीच परचेस करा.